तंतमय कौंतेय सदा तद्भाव भावितः तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर युद्धे च मय्यर्पितो मनो बुद्धिर्मामे वैश्यस्य संशयम. म्हणजे मागच्या श्लोकात जो जो सांगितलं त्यांनी, अंतकालेच मामेव स्मरण मुक्ता कलेवरम यः प्रयाति समद्भावम याति नास्त्यत्र संशयः. शेवटच्या क्षणी अंतकाळाच्या वेळेस जो माझं स्मरण करून देह सोडतो तो माझ्या भावाला प्राप्त होतो. हेच शेवटच्या ओळीमध्ये सांगितलं. म्हणून या परी माते अंतकाळी जाणत जाते, जे मोकले ती देहाते ते मेची होती. म्हणजे शेवटच्या काळी मला जाणून जे देह ठेवतात ते मीच होतात. मग भाव भाविता हे आज जर सांगितलं, हे साधारणपणे सांगितलं. आता सामान्य नियम सांगतायत, म्हणजे हे तर विशेष सांगितलं की बा शेवटच्या क्षणी माझं स्मरण केलं की तो माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो. पण आता विशेष नियम सांगतायत की यंयम वापी स्मरण भावात त्यजन त्यंते कलेवरम. अंधकाळाच्या वेळी मनुष्य ज्या वस्तूचं अखंड चिंतन करतो, यम यम भावम, ज्या ज्या भावाचं चिंतन करेल, भाव म्हणजे या शब्दाने वस्तू असा अर्थ अभिप्रेत, पदार्थ काय जे असेल ते, मग कोणी कोणाचंही चिंतन करेल, पितरांचं करेल, कोणी देवतेचं करेल, कोणी कशाचंही करेल, तो जो भाव आहे त्या त्या चिंतनाने ध्यान करण्यामुळे काय होतं, मरण समयी सुद्धा तंतमेवती कौंतेय सदा तद्भाव भावितः, त्या त्या भावाला तो प्राप्त होतो. म्हणजे अंतेमती सागती ही हे जे आहे, म्हणजे आपल्या समोर दोन उदाहरणं, जे भागवतातलं जे उदाहरण आहे कोणतं, जड भरताचं एक उदाहरण आहे आणि असेच एक दोन तीन उदाहरणं आहेत की या उदाहरणात काय सांगितलं की अंतकाळी सांभाळता न आल्यामुळं, अंतकाळी कोणाचं चिंतन केलं भागवतामध्ये जड भरताना, तर पहिल्यांदा भरताना नुसतं, त्यावेळेस जड भरत नव्हता तो. भरत ज्यावेळेस राजा होता, भरत राजा भरत राजानं काय केलं, राजा भरताना काय केलं, तर याचं फक्त स्मरण केलं कोणाचं, मृगाचं, त्याचा परिणाम त्याला मृगजन्म प्राप्त झाला. म्हणून ज्या ज्या भावाचं तो चिंतन करेल त्या भावाने तो भावित झाला पाहिजे. तर भाव भाविता या शब्दाचा अर्थ काय आहे, अखंड चिंतनानं त्याचं ते चित्त व्याप्त झालं असेल तरच होतं बरं. असं अखंड चिंतन जर नसेल तर होत नाही, हे पण लक्षात घ्या. कोणता जन्म मिळतो, जन्म अंतकाळाच्या वेळेस कुठलाही जन्म प्राप्त करायचा असेल, म्हणजे मोक्ष जरी प्राप्त करायचा असेल तरी अखंड चिंतन असलं पाहिजे, अखंड ध्यान असलं पाहिजे. आणि काय म्हणतात त्याला, तुम्हाला संसारातलाही एखादा कुठला जन्म प्राप्त करायचा असेल तरी अखंड ध्यान पाहिजे. तद्भाव भावित हा शब्द जो आहे ना, तद्भाव भावित म्हणजे काय, त्या वासनेनं तुमचं अंतःकरण वासित झालं पाहिजे, अंतःकरणामध्ये ती वासना पूर्ण व्याप्त झाली पाहिजे असं त्यांनी म्हणे. म्हणून ते सांगतात एरवी तरी साधारण उरी आदळली या मरण जो आठवो जरी अंतःकरण तेची होईजे. हा सामान्यपणे नियम सांगतो म्हणाले. एरवी साधारणपणे जर पाहिलं तर असं दिसतं म्हणाले की उरी आदळली या मरण म्हणजे मरण ज्यावेळेस प्राप्त होतं त्यावेळेस जो आठवू जरी अंतःकरण तेची होईजे. अंतःकरण ज्याचं ध्यान करतं, अंतःकरण ज्याचा विचार करतं, तेच मनुष्य त्या पुढल्या जन्मामध्ये जातो. जैसा कवणू एकू काकुळती पळता पवनगती दुपावली अवचिती कोहा माझी पडियेला. जसं म्हणाले एखादा पुरुष अत्यंत भयभीत झालेला आहे आणि प्राण त्याचे कासावीस झाले आणि प्राण वाचवण्याकरता वायूच्या वेगाने पळाला आणि धावता धावता अकस्मात विहिरीत पडला. कुठं म्हणजे जैसा कवणू एक काकुळती, कवणू एक म्हणजे कोणी आहे, काकुळतीला आला आणि पळता पवनगती वाऱ्याच्या वेगाने तो पळायला लागलाय आणि दुपावली अवचिती कोहा माझी पडियेला. आणि त्या पळता पळता अचानकपणे कोहा माझी म्हणजे विहिरीमध्ये तो पडला. तर आता तर या पडण्याआधी ते पडण चुकवा या पर्वते नाही म्हणून तेथे पाडवाची पडे. आता काय होतं त्याला, त्याला ते त्याच्यात पडावंच लागतं ना, दुसरा काय पर्याय आहे? पळता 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 ते त्याला दुसरं काय नाही. म्हणून त्या विहिरीत पडण्यापूर्वी किंवा विहिरीत पडण्या चुकविण्याकरता अवसरच त्यांना नसल्यामुळं विहिरीत पडण्यापूर्वी त्याला काही नका, तो पळत पळत जातो, समोर काय आलं ते दिसत नसल्यामुळं आणि त्याला ते चुकवणं शक्य नसतं, म्हणून तो जसा त्या विहिरीत जाऊन पडतो म्हणाले तैसे तसं मृत्यूजन्य अवसरे एके जेवणी जीवासमोर टाके ते होणे मग न चुके भलता परी. दृष्टांत काय दिला ते बघा की खूप पाठीमागे भीती लागली आणि त्या भीतीच्या ह्याच्यामुळे मनुष्य पळायला लागला आणि पळता पळता तो विहिरीत जाऊन पडला. समोर विहीर आहे त्याला माहित नाही आणि त्याला त्या विहिरीत पडणं याच्याशिवाय दुसरं गत्यंतर नाही, अशी ज्यावेळेस त्याची स्थिती होते तसं तो त्या विहिरीतच जाऊन पडतो. तसं चिंतन सतत तुम्ही एखाद्या गोष्टीचं केलं आणि ते चिंतन करता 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 मृत्यू आला तर तेच होण्याशिवाय तुमच्या समोर दुसरी गतीच नसते म्हणाले. म्हणून काय म्हणे, ते मी मृत्यूची अवसरी एके जे येऊन जीवासमोर ठाके. त्या मृत्यूच्या वेळेस जे मनामध्ये येईल ते जे जीवासमोर ठाके ते होणे मगन चुके भलत या परी. ते व्हावंच लागतं, ते काही चुकत नाही, म्हणजे तोच जन्म प्राप्त होऊन जातो, दुसरा होतच नाही. म्हणून याचा अर्थ काय, याचा अर्थ असा की त्यासाठीच सतत चिंतन आपल्या मनामध्ये पाहिजे. ते जे हे सगळं जे सगळं जे सतत करा सतत करा म्हणून मागे लागतात की नाही, नित्य करा, चुकू नका, अमुक करा तमुक करा, सतत नामस्मरण करा हे सांगतात. आता सतत नामस्मरण करा म्हणल्यानंतर एखादा काही वेळा प्रश्न असा येऊ शकतो की नाही, झोपेत काय करायचं? झोपेत एखादा माणूस गेला, मग त्यावेळेस तर काय, तेव्हा जरा महाराजांनी एक गोष्ट सांगितली होती, म्हणजे कोणी गोंदवलेकर महाराजांनी, गोंदवलेकर महाराजांना बेलसरेंनी हा प्रश्न विचारला होता. म्हणजे त्यावेळेस गोंदवलेकर महाराज आवेश अवतारात बोलत होते. महाराजांचं तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहित नाही, की गोंदवलेकर महाराज गेल्यानंतर महाराजांनी देह एकोणीसशे तेरा ला ठेवला. त्याच्यानंतर बारा वर्षांनी म्हणजे साधारणपणे एकोणीसशे पंचवीस सव्वीस ला पासून महाराज तात्यासाहेब केतकरांच्या मुखानं बोलत असत. तो महाराजांचा वाणी अवतार होता. म्हणजे तात्यासाहेबांच्या जवळ एक अशी पेटी होती, त्या पेटीला ते करत असत. तर ते ती साधारणपणे पेटी कशी होती तर ते प्लॅन्चेटची पेटी असते की नाही, तशी प्लेटी असायची. आणि त्या ह्याच्यावर तात्यासाहेब एकदा बसले आणि बोलायला लागले की तात्यासाहेबांचा आवाज नसायचा. म्हणजे ते वाणीतून ज्यावेळेस महाराज बोलत असत तर तो आता सध्या जी महाराजांची प्रवचनं प्रसिद्ध आहेत की नाही, गोंदवलेकर महाराजांची तीनशे पासष्ट जी प्रवचन प्रसिद्ध आहेत ती ऍक्च्युली त्या काळात केलेली प्रवचन आहेत. त्या प्रती प्रवचन जी लिहून काढली, अनेकांनी लिहून काढली होती, त्या सगळ्या प्रवचनांचं संकलन गोसी गोखलेंनी केलं आणि मग ते प्रवचन व्यवस्थित लिहून काढून ते अनेक टिपण्या एकत्र करून वगैरे त्यांनी मग त्यानुसार त्याची रचना केली. त्या प्रत्येक दिवसाची वर्षभराची तीनशे पासष्ट प्रवचन रचना करून ते छापले. प्रत्यक्ष महाराज देहात असतानाची ती प्रवचनं नाही आहेत. महाराज ज्यावेळेस वाणी अवतारात होते तर महाराज ज्यावेळेस वाणी अवतारात होते त्यावेळेस यांना कोणाला बेलसरेंना तो सहवास लाभलेला आहे. के बी बेलसरे म्हणून महाराजांचे फार चांगले भक्त होते, त्यांनी महाराजांचं चरित्र पण लिहिलंय. आणि विशेष असं होतं की ते तत्वज्ञानाचे प्राध्यापक होते, गुरुदेव रानडेंचे विद्यार्थी होते आणि त्यांना नामाचा जो चटका लागला म्हणा किंवा नामाची जी काही आवड निर्माण झाली ते महाराजांच्या या सहवासामध्ये झाली. तर ते के बी बेलसरे एकदा त्यांना विचारलं की महाराज तुम्ही म्हणता नेहमी करा, पण आमच्या दोन अडचणी आहेत. आता मी प्राध्यापक आहे म्हणाले, मी कॉलेजमध्ये जातो त्यावेळेस मला पंचेचाळीस मिनिटं तर शिकवावंच लागतं म्हणले. तर शिकवण्याच्या वेळेत तर नामस्मरण मी घेऊ शकत नाही, मला ते बोलावं लागतं ना, मी नामस्मरण कसं घेणार, श्रीराम जय राम जय राम कसं म्हणत बसणार मी तिथं, शिकवण्याच्या वेळेस मला शिकवावंच लागेल. एरवी इतर कामं करताना तरी नाम तोंडाने घ्यायला काय हरकत आहे असं तुम्ही म्हणू शकता, काही की नाही. कम्प्युटरवर जरी तुम्ही काम करत असाल तर नाम घ्या तुम्ही तोंडाने असं म्हणू शकता माणसं, पण शिकवणाऱ्याला कसं म्हणता येईल, कारण तो एक पंचवीस पंचेचाळीस मिनिट बोलणार आहे तो. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे झोपताना काय करायचं, झोपलो मी आणि समजा आमचा मृत्यूच उठायच्या आत असेल, झोपेतच गेला एखादा माणूस, जातात ना माणसं झोपेत, मग काय करायचं. तर महाराजांनी असं सांगितलं होतं की तुम्ही वर्गात जाईपर्यंत नाम घेत राहा म्हणाले, किंवा झोपेपर्यंत तुम्ही नाम घ्या म्हणाले.
वर्गातून बाहेर येईपर्यंत किंवा झोपेतून उठेपर्यंत नाम मी घेतो म्हणले तुमचं. काय तुम्ही काय काळजी करू नका म्हणले, तुमचं तेवढी तेवढी जिम्मेदारी मी माझ्या अंगावर घेतो म्हणले. तुम्ही काय करा, अखंड वर्गामध्ये जाईपर्यंत नाम घ्या आणि वर्ग संपला तुमचा, क्लास संपला की पुन्हा नाम सुरू करा, उगी गप्पा मारत बसू नका. तेवढ्या वेळात आता मधले जे पंचेचाळीस मिनिटं आहेत की ज्या मिनिटामध्ये तुम्ही फक्त शिकवताय, ते तुमचं काम करताय तुम्ही, त्या याच्यामध्ये मात्र तुम्ही हे करा म्हणाले. काय मी त्याचं तेवढं पंचेचाळीस मिनिटाचं नाम जे आहे ते मी घेतो, किंवा झोपेपर्यंत तुम्ही करा, झोपेतून उठेपर्यंत तुम्ही मी नाम घेतो तुमचं, मी सांभाळतो असं म्हणले होते. म्हणजे याचं कारण असं आहे की वृत्ती कधी कोणती कोणाची काय जागृत होईल काय सांगता येत नाही. माणसाचे कुठल्या आठवणी कधी जागृत होतील काहीही सांगता येत नाही, कोणाला सांगता येत नाही. जसं ते रोहिदास जे चांबाराकडे जन्मले त्यांचं जी कथा आहे ती कथा काय आहे की मागच्या जन्मीचे ते हे होते, संन्यासी होते, आणि त्यांच्या आजूबाजूला ती ही राहत होती, वेश्या राहायची. ती त्यांना नेहमी सांगायची, महाराज शेवटचा काळ सांभाळा बरं, अंतकाल सांभाळो, अंतकाल सांभाळो, असं ती नेहमी म्हणायची त्यांना. आता ती वेश्या जरी असली ती ऍक्च्युली अधिकारी होती, म्हणजे तिच्यात अधिकार चांगला होता तिचा, आणि त्यांना माहित होते की पुढे ही यांचं काय होणार आहे. यांना एक दिवशी राग आला, हे काय मला सारखं म्हणाली मला सांभाळा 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 सांभाळा. पण तसंच झालं शेवटी त्यांचं ते जाताना त्यांचं ते देहामध्ये चामड्यामध्ये मन अडकलं, देहामध्ये मन अडकलं, तेव्हा दुसऱ्या जन्मी ते चामड्याचं काम करण्याचं आलं, ते चा म्हणजे जोडे शिवायचं आलं ते. म्हणजे माणसाला वृत्ती कधी धोका देईल काही सांगता येत नाही. म्हणून ते मी बऱ्याच वेळा प्रवचनात उदाहरणही दिले. गुरुदेव नारायणांचं ते उदाहरण मला फार आवडतं. गुरुदेव नारायणांनी काय लिहिलंय त्यांच्या त्या ह्याच्यामध्ये, माणसं रोज दाढी करतात की नाही, पण दाढीची खुंट कधी वाढले त्यांना कळत नाही, सहजपणे नकळतपणे गुंड वाढून जातात, कधी वाढले तसं कळत नाही. तसं वृत्ती रोज काढावी लागते म्हणजे दाढीसारखी, तिची खुंट वाढले तर ते कुठं त्रास देतील काय सांगता येत नाही, ते कुठं वाढेल काही सांगता येत नाही. वृत्ती तर एक आहे, म्हणजे मग त्याच्यात सगळ्यात आलं, कुठली इच्छा कुठली वासना, अमुक एक व्हावं, कितीही चांगली वासना असू द्या आणि कितीही वाईट वासना असू द्या, वासना वासना आहे, दोन्ही बंधनकारक आहेत. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला असं वाटलं बा मला इंद्रपद पाहिजे, चांगली वासना आहे आपल्या दृष्टीनं इंद्राच्या, म्हणजे वासना आहे लक्षात ठेवा. वेदांताच्या दृष्टीनं ते बंधनच आहे, वेदांत त्याला काही चांगलं म्हणत नाही, आलं लक्षात. जसं आरोग्य कोणाचं चांगलं, ज्याला औषध घ्यावं लागत नाही त्याचं, नाही नाही मी आयुर्वेदिक औषध घेतो असं जे म्हणतं तर ते फार काही चांगलं नाही. ठीक आहे, तुम्ही आयुर्वेद घेत असाल, इंग्लिश घेत नसाल, पण इंग्लिश हे औषध आहे, आयुर्वेद औषध औषधच काय घ्यायचं असं मूळ लोक म्हणतात. जे चांगले तज्ञ लोक आहेत, म्हणजे वैद्य लोकांचं सुद्धा म्हणणं असंच असतं की तुम्ही तुम्हाला औषध घेता कामा नये. औषध कोणतं घेता हा मुद्दा नाही, औषधच घ्यावं न लागणं ही जशी चांगली अवस्था आहे, तसं कुठलीच वृत्ती न उठणं ही चांगली अवस्था आहे. हे लक्षात ठेवा, कुठलीच वृत्ती न उठणं. पण अमुक एकासारखी वृत्ती उठायची म्हणलं तर, जसं विवेकानंदांनी जसं रामकृष्ण परमहंसांचं शिष्यत्व पत्करलं आणि एक मोठं रामकृष्ण मिशन उभारलं आणि मोठं कार्य उभारलं, तसं आपण एक मिशन उभारावं असं कुर्तकोटी शंकराचार्यांना नेहमी वाटत असे. महाभागवत कुर्तकोटी जे होते ते जे होते त्यांचं वैशिष्ट्य की त्यांना त्या काळात अमेरिकेची पीएचडी होती बरं, एकोणीसशे म्हणजे अठराशेच्या काळातली गोष्ट, एकोणीसशेच्या नाही, तर महाराजांनी देहच एकोणीसशे तेराला ठेवलाय. म्हणजे कुर्तकोटी त्याच्या आधीच अठराशे कुर्तकोटींना काहीतरी साधारणपणे अठराशे नव्वद ब्याण्णव मध्ये काहीतरी ती पदवी होती साधारणपणे, कारण कुर्तकोटी नंतर आणि महाराजांकडे जवळपास कुर्तकोटी बारा वर्ष याच एका इच्छेपूर्ती करता म्हणून महाराजांकडे राहिले होते आणि त्यांनी सेवा केली होती. सेवा इतकी केली होती की छायेव तां भूपतिरन्वगच्छत, असं जसं म्हणतो हा कालिदास, की सावलीसारखी सेवा केली होती, सावलीसारखी. महाराज तीनला उठत असत तर महाराज उठायच्या आत कुर्तकोटी उठून बसलेले असत, म्हणजे अडीच पावणे तीनलाच कुर्तकोटींना जाग आलेली असायची. आणि महाराज रात्री साधारण दहा साडे दहाला झोपत असत, त्याच्यानंतर एक तासाने कुर्तकोटी झोपत असत, म्हणजे फक्त दोन अडीच तास झोप कुर्तकोटींची व्हायची. आणि एवढ्या दोन अडीच तासाच्या दिवसभरामध्ये महाराजांच्या बरोबर ते दिवस अखंड राहत असत, सगळी सेवा त्यांनी केली. मनात काय इच्छा, तर विवेकानंदासारखं सामर्थ्य आपल्याला मिळालं पाहिजे, ही इच्छा कुर्तकोटींची होती. त्यावेळेस महाराजांनी त्यावेळेस महाराज एकदा एक सहजपणे म्हणले, अरे म्हणले ते काहीतरी झालं ना, तू एवढा सेवेचा क्षीरसागर आहेस म्हणले, पण अमक्यासारखं व्हावं या एवढ्या एका मिठाने नाचलास म्हणले तू. महाराजांचं काय म्हणणं होतं, एवढं मोठं चांगलं दूध आहे आणि त्यात एवढं मीठ पडलं तर ते दूध जसं नाचतं तसं वासना आहे. म्हणून तसं पण अखंड चिंतन करत जर तुम्ही तेच राहिला तर त्याच्यातच देह पडला. जसं विहिरीत पडताना दुसरा काही पर्याय नाही म्हणून त्याला पडणं भाग आहे, तसं त्या चिंतनातच तुमचा देह जर पडला, देह सुटला, तर तुम्हाला ते होणंच भाग आहे. म्हणून ते होणे ना मग न चुके जे म्हणतात त्यामध्ये चुकत नाही. कधी कधी म्हणजे काय होतं की अत्युत्कटही हे पुण्य पापही इहैव फलमश्नुते असा एक नियम आहे. अत्युत्कट पुण्य पापाने फळ मिळतं आपल्याला इथंच, तसं होतं. अति तीव्र इच्छा म्हणून बाकीचं प्रारब्ध बाजूला सरकतं आणि या तीव्र इच्छेचा परिणाम त्या जन्मामध्ये होतो.
ते त्यामुळे ते म्हणून त्यांनी सांगितलं की तद्भाव भाविता ये वापी स्मरण भावम त्यजत्यन्ते कलेबरम तंतमेव इति कौंतेय. म्हणून तुम्ही जे चिंतन कराल शेवटपर्यंत तेच महत्वाचं आहे. म्हणून पुढे भगवंत सांगितलं, तस्मात सर्वेषु कालेषु माम अनुस्मर युध्यच, हा नियम आहे. म्हणून भगवंतांनी पुढे काय सांगितलं की म्हणून तू सर्व काळामध्ये माझं चिंतन कर, माम अनुस्मर, माझं अनुस्मरण कर, माझं चिंतन कर, नाम अनुध्यान कर, मनामध्ये अनुसंधान माझं राहू दे. मयो मय्यर्पित मनोबुद्धी मामे वैश्यस्य संशय. सर्व काळ जर तू माझं माझ्याशी चिंतन करत राहिला आणि मला बुद्धी अर्पण केलीस तर मलाच तू प्राप्त होशील, यात काही अवघड नाही म्हणाले. म्हणून म्हणतात ते काय हेच का काय कुठे गेलं ते. आणि हा ते बी मृत्यूने अवसर एके जे एवढे जेव्हा जरा टाके ते होणे मगन चुके भरत या परी. आणि जग जागताच असिजे तर जेणे ज्ञाने भावना पाहिजे डोळा लागत होते की तेजी स्वप्न, जसं स्वप्नाच्या बाबतीतही होतं. दृष्टांत त्यांनी दोन तीन दिले की स्वप्नामध्ये तुम्ही दिवसभर ज्याचं चिंतन करता ते मनी जे वसे ती स्वप्नी दिसे म्हणतात, ते स्वप्नामध्ये दिसतं चिंतन जे करता तुम्ही. याचा अर्थ स्वप्नात सगळं तुम्ही चिंतन केलेलं दिसतं असंही नाही. स्वप्नात काही वेळा तुमच्या प्रारब्धानुसार सुद्धा काही स्वप्न पडतात. म्हणजे स्वप्नात तर काही वेळा तुम्हाला असंही वाटतं ना, आपण लागले चतुर्भुज झालो आपण, चार हात झाले असंही वाटायला, चार हात आले असंही दिसतं आपलं स्वरूप स्वप्नामध्ये. ते काही कधी आपण पाहिलेलं नसतं आणि त्याचं चिंतनही केलं नसतं. ते असे जे स्वप्न असतात ते मात्र तुमच्या प्रारब्धानुसार काही संकेत वगैरे सांगणारे असतात. स्वप्नामध्ये दोन भाग आहेत. स्वप्न सगळं खोटं हे लक्षात घ्या, कुठलंही स्वप्न असू द्या ते मिथ्या आहे, ते काही सत्य नाही. पण त्यातले काही स्वप्न मिथ्या जरी असले तरी त्यांचा स्वभाव असा असतो की ते काही गोष्टीचं सूचना करतात. जसे ज्याला दृष्टांत असं आपण म्हणतो, दृष्टांत देणारी जी काही स्वप्न आहेत ती दृष्टांत देणारी जी स्वप्न आहेत ती सूचक असतात. अं ती म्हणजे जसं अनेकांना दृष्टांतामध्ये कोणाला काही विभूती मिळते, कोणाला माळ मिळते, कोणाला काही मिळतं, तर ही स्वप्नच. त्यामुळे माळ मिळाली म्हणून स्वप्न सत्य नसतं. काही वेळा काय होतं की जे हे रामानुजाचार्य आणि अं मध्वाचार्य वगैरे जे लोक आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की स्वप्न खरं आहे, आणि त्याचं ते निदर्शनच ते देतात की स्वप्नामध्ये आपल्याला काही गोष्टी कळतात. काही जणांना स्वप्नामध्येच कळतं. जसं रामानुजन होता ना गणिती, गणित सोडवणारा जो रामानुजन होता त्याला गणिताचे उत्तर स्वप्नांमध्ये मिळत असत. काही जणांनाच होतं. राजेश्वर शास्त्री द्रविडांचं सुद्धा असंच होतं. एकदा ते काय झालं की त्यांना एकानं काहीतरी एक असं अं, चांदीचं का सोन्याचं काहीतरी एक असं हे आणून दिलं, अं, शिक्का असलेलं एक मुद्रा आणून दिली. ते हडप्पा मोहनजोदडो संस्कृतीवरचं चिंतन चालू होतं त्या काळामध्ये, भारतामध्ये बराच विचार चालू होता. आणि त्याच्यामध्ये जे हे दिसलं काय चित्र काढलं होते, एक पुरुषाचं आणि एक स्त्रीचं होतं, आणि ते चित्र जे होतं ते वस चांगले पांढरी वस्त्र घातली असं चित्र होतं ते. तर हे चित्र कोणाचं, हे भारतीय संस्कृतीचं आहे की नाही असं एखादा प्रश्न विचारला त्यांना. हे चित्र हे हडप्पा मोहनजोदडो संस्कृतीच्या नंतरचं आहे का आधीच आहे, हे वैदिक संस्कृतीचं चिन्ह आहे की नाही असा एक प्रश्न एखादा ते काढून देऊन ते विचारलं होतं. ते विचार करत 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 दुपारची वेळ होती बरं, असं बसले होते ते बघायला, त्याच्यावर विचार करायला की याचं काय उत्तर असेल, काय उत्तर असेल, आणि उत्तर असेल असं करत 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 त्यांना झोप लागली दुपारी. काय त्यांनी स्वतः लिहिलेला अनुभव आहे त्यांचा, राजेश्वर शास्त्री द्रविडांचा. आणि दुपारी आणि एकदम त्यांना स्वप्नामध्ये एक मंत्र सुचला. वेदानं काय सांगितलं, युवा सुवास परिवित आघात सुश्रेयान भवती जायमानः तंदिरास कवय उन्नयंती स्वाद्यो मनसा देव यंता. हा हा मंत्र वेदामध्ये आहे. या मंत्रामध्ये असं म्हटलं की जे चांगले वस्त्र परिधान करतात त्यांचा उत्कर्ष होतो, त्यांचं समाधान होतं, असं वेदानं सांगितलंय. म्हणजे आपल्याकडे कधी उघडं नागडं फिरायची सवय नव्हती आपल्या लोकांना. हे जे लोक दाखवतात ना सिरियल मध्ये वगैरे, ते सगळं चूक आहे. तो मंत्र त्यांना कुठं दिसला? स्वप्नात. ते स्वप्नात उठले आणि मग त्यांनी सांगितलं की हे भारतीय संस्कृतीचं चित्र आहे म्हणाले, हे अन्य संस्कृतीचं चित्र नाही, कारण इतकं चांगलं सुवासा वगैरे शब्द जे आहेत ते सगळे वेदानं सांगितल्याप्रमाणे आहेत, तसं त्यांनी ते उत्तर दिलं. तर कधी कधी असं होतं की काही अभ्यासकांना ते उत्तर, आणि हे उत्तर बरोबर आहे, पण म्हणून स्वप्न खरं असं होत नाही. कळलं का? तो स्वप्नाचा स्वप्न सूचक जरी असलं, दृष्टांत देणार जरी असलं, किंवा कसं एखाद्या वेळेस सुवासिनी स्त्री वगैरे स्वप्नामध्ये आली तर उत्कर्ष होतो, किंवा कृष्णदंत पुरुष जर स्वप्नामध्ये आला, धिप्पाड काळा पुरुष जर स्वप्नामध्ये आला तर समजावं की काहीतरी अनिष्ट आपल्या घरावर येणार आहे, असंही पण स्वप्नामध्ये असं पण सांगितलेलं आहे. तर हे जे काही सांगितलेलं आहे ते छांदोग्यात वगैरे असे उदाहरणं आहेत, छांदोग्य उपनिषदामध्ये वगैरे हे सगळं सांगितले त्यांनी. तर हे उदाहरण आहे ते हे जरी असतं ते फक्त सूचकश्चही असं म्हटलंय. माया मात्रम काय सूत्र आहे त्याच्यामधलं ब्रह्मसूत्र जे आहे त्या ब्रह्मसूत्रामध्ये स्वप्नावस्था ही खोटी म्हणून सांगितलंय. पण स्वप्नावस्था केव्हा कशी येते तर साधारणपणे तुम्ही रोज चिंतन जे करता तेच तुमच्या समोर दिसतं. म्हणून साधारण दृष्टांत ज्ञानोबारायांनी सांगितला की जे तुम्ही दिवसभर जागता जागता जेव्हा जागता म्हणजे जागृत अवस्थेमध्ये जे तुम्ही ध्यान कराल, भावना कराल, तेच त्या ठिकाणी जागतं म्हणाले. त्याची स्वप्ने तेवी जितेने अवसरे जे आवडोने जीवी होरे तेची मरणाचे मेरे फार हो लागे. म्हणून त्यामुळं जिवंतपणे ज्याची आस असते, ज्याची वासना असते, ज्याचं चिंतन असतं, तेच मेल्यानंतर माणसाला प्राप्त होतं, हे लक्षात घ्या. म्हणून आणि पुन्हा म्हणाले आणि मरणी जया जो आठवे तो तेजी गती ते पावे, म्हणून सदा स्मरावे मातेची तुवा. आणि मरताना तर जे ज्या जेवढं तीव्रतेनं जे आठवे, मरताना जी आठवण तीव्र आहे अजामिळाचे उदाहरण त्या दृष्टीने, हे लक्षात ठेवा, अजामिळाचे उदाहरण त्या दृष्टीने त्याने नारायण स्मरण केलं आणि ते जे झालं ते या दृष्टीने. म्हणून म्हणून सदा स्मरावे माते तुवा, म्हणून ज्ञानोबा म्हणतात की तू नेहमी माझं स्मरण कर.